हा, आज नवीन खेळ खेळणार आहे. पाटीवर काय लिहिलेलं आहे? अंक लिहिलेले आहेत. हा, त्या अंका एवढा काय करायचं तुम्हाला? उड्या मारायच्या आहे. आधी कोण करतंय आता? स्वागत. प्रत्येकाला करायचं आहे. आणि आज घरी असंच करायचं आहे. आपले अंक 1 ते 9 पर्यंत अंक पक्के झाले पाहिजे. 10 पासून संख्या चालू होतात. हा, मग आपल्याला पुढे शिकायला सोपं जातं संख्या शिकायला. तर आता अंका एवढ्या उड्या मारायच्या आहे बरोबर. हा, बोल.
एक,
शाबास.
दोन,
आणि उड्या मारताना मोजायच्या आहे उड्या.
तीन,
हा, मोजायचं आहे. 1, 2, 3 असं बोलायचंय.
चार,
हा, 1. तू बोल ना स्वागत. हा, मोठ्याने बोल, इथं ऐकायला आलं पाहिजे.
पाच, 1, 2, 3, 4, 5, 6,
हा, शाबास. पुढे. हा,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8,
शाबास. पुढे. हा, पुढे. पुढे पटकन.
9, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8,
हा, पुढे.
10, 1, 2, 3, 4, 5, 6, 10.
हा, शाबास. टाळ्या वाजवा त्यासाठी. आणि घरी सगळ्यांनी असा अभ्यास करायचा.